तर ह्या सगळ्या ज्या रूढी आहेत, परंपरा आहेत, त्या खूप जुन्या काळात त्या त्यावेळी योग्य होत्या. किंवा मला असं वाटतं की तुम्ही जर अभ्यास केला, छोटंसं मी काय म्हणते ना, थोडं ज्ञान किंवा आपल्या सगळ्यांची त्या गोष्टीकडे बघण्याची दृष्टी बदलायचा प्रयत्न करतेय. आता कुंकू आपण म्हणतो मांगल्याचं प्रतीक आहे, बरोबर? पण ह्याचं सायंटिफिक रिझन आपण कधी बघितलंय का? त्याचं खरं तर रिझन आहे की कुंकू आपण कुठे लावतो? कपाळाच्या बरोबर केंद्रबिंदूमध्ये. तर खरा अर्थ आहे तिथे प्रेशर पॉइंट आहे. तो पॉइंट रोज दाबला गेल्याने मन एकाग्र होतं, आत्मविश्वास वाढतो, मन शांत होण्यास. बाई मुळात अशी खूप व्हायब्रंट आहे, खूप आपण ऍक्टिव्ह असतो, तर ते मन शांत होण्यास, मनाला नियंत्रण करण्याचं ते काम करतं. मग विधवा झाल्यावर आपण आपल्या मनाचं नियंत्रण नाही करायचं का? म्हणजे त्याचा मूळ उद्देश आहे की तुमचा प्रेशर पॉइंट दाबला जावा. आणि लाल कुंकू एवढ्यासाठी की लाल हा रंग ऊर्जा आहे. तर आपण हा मूळ आधी कसं होतं आधीच्या काळात की या सगळ्याला ना हे रीतिरिवाज आहे, हे तुझं सौभाग्याचं प्रतीक आहे असं म्हटलं की बायका मानायच्या. आणि म्हणून शास्त्रामध्ये असं लिहिलं की फक्त सवाष्णबाईंनीच लावायचं. तर आता हे सगळं बदलत चाललंय, काळ बदलत चाललाय, त्याच्याप्रमाणे आपण त्या गोष्टीला किती महत्व द्यायचं हे ठरवायला पाहिजे. इव्हन आपण म्हणतो ना की त्या फेशियल केल्यावर बघा हा पॉईंट दाबत गेला की आपल्याला बरं वाटतं. सो त्याचा उद्देश तो आहे की तिथला प्रेशर पॉईंट दाबला गेला. जोडवी कशाला घालावी हे कोणाला माहिती आहे? म्हणजे मी एकटीच बोलते, आपण घालतो. तर ती फक्त सवाष्णीने घालावी सगळं ठीक आहे, पण का घालायची माहिती आहे कोणाला? शास्त्रीय कारण हा. तर ही ना चांदी हा प्रकार ऊर्जा वाहक धातू आहे, त्यातनं ऊर्जा वाहते. आणि जेव्हा जमिनीतली ऊर्जा आपल्या म्हणजे म्हणतो ना आपण अर्थिंग जे करतात, तर आपल्या शरीरामध्ये जमिनीतली ऊर्जा येते, म्हणून खरं तर जोडवी घालायची. कोणी घालतं कोणी घालतही नाही, पण त्याचा आपल्या सौभाग्याशी आणि आपल्याशी तसा संबंध नाहीये. म्हणून विधवेने घालावं आणि हिने घालू नये असा त्याचा काही संबंध नाहीये, हे तुम्ही सगळ्यात लक्षात घ्या. आणि हे गर्भाच्या पिशवीशी आणि हृदयाशी जोडलेली नस असते आपल्या अंगठ्याच्या शेजारच्या बोटातून जाणारी, आणि त्यामुळे आपली मासिक पाळी वगैरे नियमित होते. हे सगळं त्याचे वेगळेच उद्देश आहेत आणि आपण त्याला वेगळं रिलेट करतो. बांगड्या का घालाव्यात? बांगड्या आपल्या ज्या हातात काचेच्या बांगड्या घालाव्यात असं म्हणतात, कारण त्याने कंपनं निर्माण होतात आणि त्या कंपनांची, त्या व्हायब्रेशनची, इव्हन त्यातनं एक संगीत निर्माण होतं. आपण जेव्हा बांगड्या किलकिलतात आपल्या हातात तर त्यांना संगीत, आणि ते आपल्या हृदयाला खूप पॉझिटिव्ह हे संगीतासारखं काम करतं. संगीत ऐकल्यावर कसं आपल्याला छान वाटतं तसं आहे. इव्हन मंगळसूत्र ह्याच्या वाट्या ज्या आहेत त्या अनाहत चक्र, म्हणजे मंगळसूत्राची सुद्धा ना उंची आपण विचारात घ्यावी, ते कुठेपर्यंत हवं. आपलं अनाहत चक्र इथून सुरू होतं तर त्याची उंची तिथेपर्यंत असावी आणि त्याच्या दोन वाट्या डोम सारखं काम करतात. सगळ्या ह्याच्यातली डोम म्हणजे आपण समजा साधा टीव्ही जरी बघतो तर कुठेतरी ते ते क्षकिरण खेचले जातात, तशी पॉझिटिव्हिटी आपल्या शरीरात आपल्या दोन वाट्यातून खेचली जाते. मग विधवा झाल्यावर आपल्याला नको आहे ती पॉझिटिव्हिटी, हवीच आहे ना. तर हे तुम्ही सगळ्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण सगळ्यांनीच असा मानून त्याला काय त्याचं सायंटिफिक रिझन आहे हा विचार जास्त केला पाहिजे. तर हा एक संवेद खूप एक ऐकण्यासारखं, तुम्ही मुद्दाम ह्याचा अभ्यास करा. तर या सगळ्या गोष्टीतून मला एवढंच वाटतं की हा एक संवेदनशील विषय होता. उमादीला त्यातून असं वाटलं की ही एक मान प्रतिष्ठा, उगाचच असं आपल्याला वाटतं हळदी कुंकू मिळालं ही एक मान प्रतिष्ठा. आता माझ्या एका मैत्रिणीला मी सहज फोन केला की तू येशील का, ती लकीली नाही आता ती गेली लवकर, तिला काम होतं म्हणून. तर ती असं तिने एक वार सांगितलं की ह्या ह्या दिवशी ना मला आपण असं वाटलं की त्या एक बाई मला माझीच मैत्रीण जी खूप क्लोज होती आणि ती मला आमंत्रण द्यायला आली आणि आमंत्रण देताना तिला मी सहज माझ्या नकळत मी एक हळदी कुंकवाचं हे उचललं, तर तिने ते माझ्या हातातलं पटकन घेतलं, स्वतः स्वतः हळदी कुंकू लावून घेतलं आणि ती गेली. किती क्षुल्लक ती, तिने पटकन ते बाजूला ठेवलं आणि ती गेली. ती म्हणाली मी हक्काबक्का झाले, माझ्या मनातही ते नाही, पण तिने डेट वाईज मला सांगितलं कधीतरी 10 वर्षापूर्वीची गोष्ट. म्हणजे विचार करण्यासारखी ही साधी सरळ गोष्ट आहे, पण तिला ती इतकी आतमध्ये बोचली ना की तिला तारीख वार सगळं आज आठवतंय. ही साधी गोष्ट असते आणि ही आमच्याकडे आम्हाला पण शिकण्यासारखं आहे किंवा तुम्हाला ही वेळ कोणावरही येऊ शकते आणि त्याच्यामध्ये काही असं तुमचा दोष किंवा वेगळेपण काहीच नाही आहे. तर उमानी हा एक वेगळा तुम्हाला सगळ्यांना एकत्र आणलंय. तर मला एक छोटीशी विनंती आहे, मी थोडी जास्त बडबड केली कारण हा विचार, हा सायंटिफिक विचार आपण कधी करत नाही, तो हा आपण सगळ्यांनी करावा आणि त्या गोष्टीला तेवढंच महत्त्व द्यावं. तर अशा काही प्रेरणादायी तुम्ही पण त्यातनं वर आला असाल. मला एक दोन क्षण असं वाटतं की कोणाला बोलायचं आहे का, आपण ना मजा मस्ती करणार आहोत, ह्याच्यानंतर थोडासा वेळ घालवणार आहेत, आमचा पूर्ण पाहुणचार घेऊन तुम्ही जायचं आहे. तर मला असं वाटतं की कोणीतरी ह्या विषयावर बोलावं. निगेटिव्ह तर खूप गोष्टी आहेत, हळव्या तर खूप गोष्टी आहेत, पण त्यातनं पण मी हे केलं असं तुम्हाला जर कोणाला बोलायचं असेल तर मला वाटतं welcome.